बातमीपत्र विस्तारानं पाहूयात. एक महत्त्वाची आणि मोठी बातमी कोल्हापूरहून. विशाळगडावरील घरांवरती अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आलेली आहे आणि या दगडफेकीमध्ये काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. तर दगडफेकीमध्ये काही जण जखमी झाले आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती ही जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि मात्र या ठिकाणी अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरती आणि इथल्या काही ग्रामस्थांवरती दगडफेक झालेली आहे. विशाळगड अतिक्रमण मुद्दा हा तापलेला आहे. संभाजीराजे छत्रपती देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे जमावबंदी करण्यात आलेली आहे. तरी देखील या ठिकाणी अज्ञातांकडून दगडफेक झालेली आहे. इथल्या ग्रामस्थांवरती दगडफेक झालेली आहे. इथल्या काही घरांवरती ही दगडफेक झालेली आहे आणि दगडफेकीमध्ये काही जण जखमी झालेले आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. मात्र अतिक्रमण हटवण्यास गेलेल्या स्थानिकांवरती या ठिकाणी दगडफेक करण्यात आलेली आहे आणि या अज्ञातांकडून ही दगडफेक झाल्यानं काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी विशाळगडावरील घरांवरती अज्ञातांकडून दगडफेक झालेली आहे. दगडफेकीत काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. जमावबंदी असताना हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. संभाजीराजे छत्रपती देखील या ठिकाणी येण्यासाठी रवाना झाल्याची माहिती आहे. विशाळगडावरील अतिक्रमण मुद्दा हा तापलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा मुद्दा अजूनही सुरू आहे आणि त्यावरती हा संपूर्ण प्रश्न सरकार दरबारी आहे. मात्र अजूनही ठोस पावलं उचलली गेलेली नाहीयेत आणि यासाठी संभाजीराजे छत्रपती यांनी इशारा दिलेला आहे आणि त्यानंतर ही जमावबंदी करण्यात आलेली आहे. अगदी काही वेळापूर्वी संभाजीराजे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मात्र हा मुद्दा शेवटपर्यंत निकाली काढणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.